वाल्मिक कराड यांच्यावरती मकोका लावल्याच्या नंतर काल परळी पोलीस ठाण्यासमोर देखील आंदोलन पार पडलंय. आज परत वाल्मिक अण्णा कराड यांचं जे मूळ गाव पांगरी आहे, या पांगरी गावातील तरुण जे आहे ते टॉवरवर चढले गेलेत. आपण थेट पाहू शकतात. आणि टॉवरवर चढल्याच्या नंतर अद्यापही ते उतरत नाहीत. पोलीस प्रशासनाचे अधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत. आणि दुसरीकडे पाहिला गेलं तर पांगरी या गावातील मुख्य राष्ट्रीय महामार्ग आहे, या महामार्गावरती पूर्ण या महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. नेमकं कोणती मागणी त्यांच्याकडून केली जाते, काय तिकडं मुलं टावरवर चढलेत, तुम्ही इकडं आंदोलन करतायत रस्त्यावरती बसून, काय मागणी, काय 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 मागणी?
आमची मागणी एवढीच आहे की अण्णाला न्याय भेटला पाहिजे. जे सूर्यदस जे अण्णा विरुद्ध जे करत आहेत ना, खोटे गुन्हे दाखल करत आहेत ना, ते कुठे सिद्ध केले? तर खोटे गुन्हे आमच्या अण्णा विरुद्ध केलेच नाही पाहिजेत. आमच्या अण्णाला न्याय पाहिजेत. इतक्या दिवस झाला कुठला कुठला एखादा तरी सिद्ध झालाय का? नाही झाला ना. अण्णाला खोटे गुन्ह्यामध्ये का दाखल केला आहे? आमच्या अण्णाला न्याय न्याय पाहिजेत.
न्याय भेटल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
आम्हाला न्याय भेटल्याशिवाय आम्ही उठणार नाही. कालपासून आमच्या चुली पेटल्या नाहीत, आम्ही कालपासून रस्त्यावर आहेत. आमच्या अण्णाला न्याय पाहिजेतच, न्याय दिलाच पाहिजेत.
संक्रांतीचा सण असून देखील तुम्ही तो साजरा केला
सण असून सुद्धा आम्ही सण केला नाही.
ना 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 आम्ही केलंच नाही.
आम्ही कालपासून आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही का तोपर्यंत आम्ही उठणार नाहीत.
तोपर्यंत नाही भेटणार.
आमच्या अण्णाला न्यायच भेटला पाहिजे तरच आम्ही उठणार आहोत. आणि वरती मुलं वरती मुलं बसलेली आहेत ना, ती मेले गेले तर जरांगे पाटील आणि समदे सुर्वे धज ही जिम्मेदार ती राहतील बघा. हा,
सूर्यदर्शन जरांगे पाटीलच आहे. जरांगे पाटील विनाकारण आमच्या अण्णाला कुठली दुश्मनी आहे अण्णासोबत? अण्णा एक आमच्या गोरगरिबांचा मायबाप आहे, जनतेचा मायबाप आहे. आज अण्णावर विनाकारण असं हे केलेलं आहे. हे मूळ कारण सूर्यदर्शन बजरंगे खोटे गुन्हे माफ केलेच पाहिजेत.
आणि खोटे गुन्हे परत घेतलेच पाहिजे ते आमच्या अण्णाचे, ही आमची मागणीच आहे अण्णाला.
आमच्या अण्णाला न्याय भेटला पाहिजेत.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर महिला ज्या आहेत ते आक्रमक झालेले आहेत. दुसरीकडे पाहिलं गेलं तर हे टावरवर चढलेले जे मुलं आहेत तर त्या मुलाचं जर बरं वाईट झालं तर याचा जिम्मेदार जे आहेत ते सुरेश धस, जरांगे पाटील हे असतील, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत या महिलांच्या मिळताना पाहायला मिळत आहेत. मात्र बाकी ब इतर पण महिला माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. काय मागणी आहे?
आमच्या अण्णाला सोडावं आमची एवढीच मागणी आहे. आम्ही काल प काल पण परळीत आंदोलन करायला गेलो आणि आज पण इथं आहोत. आम्ही काल पण अं, मा- अग- एवढा सण आमचा असून आम्ही महिला मंडळाचा आम्ही सण केला नाही, काही नाही. आमची एवढीच मागणी आहे की आमच्या अण्णाला निर्दोष अं, सुटका करावी आमच्या अण्णाची, एवढीच मागणी आहे.
किती किती वेळ झाला तुम्ही इथं बसतायत रस्त्यावर?
सकाळपासून बसलो आम्ही आम्ही मला नाही त्याच्याकडे.
बाकी इतर पण महिला काय हे रस्ते
आमची मागणी अण्णाला सोडायचं तेव्हा आम्ही इथं उठणार आहेत. आमचे लेकरं बरं वरी माणसं गेलेले वाचले पाहिजेत, नाही तर त्यांना हे करणार आहेत.
आम्ही काल पण सणासुदीचा दिवसभर बसून गेलात परळीला. काल पण दिवसभर अण्णाला खाली सोडलं पाहिजे.
हा, आमच्या अण्णाला खाली सोडा. हा, सुटका काल काल न्याय झालेला ते
वा- प- अण्णाचे खोटे गुन्हे फक्त वापस घ्या, आमच्याकडे एवढंच म्हणणं आहे आमचं. अण्णाचं साठी खोटे गुन्हे वापस घ्या.
आंदोलन करून जर न्याय लागत असला तर आम्ही वीस दिवसाखाली न्याय आंदोलनाला बसलो असतो. आम्ही आमच्या मर्यादेनं गपचीप बसलोत. फक्त न्याय द्या. तुम्ही को- कुणाच्या दबावाखाली त्यांना अडकू नका. आमच्यासाठी ते देव माणूस आहे आणि साऱ्या
वाटते का जे देशमुख कुटुंबियांनी आंदोलन केलं त्यामुळे त्यांच्यावरती हा मकोका लावण्यात
हो,
हो, देशमुख कुटुंबासाठीच मत. त्यांना त्याचं काहीच घेणं देणं नाही. त्यांचं हे राजकारण आहे. हे राजकारण सुरेश धस, क्षीरसागर आणि बजरंग बाप्पा सोनवणे आणि जातीवाद करायला जरांगे. एवढंच आमचं म्हणणं आहे की तुम्ही नियमात जे असन का ते करा. तुम्ही आज म्हणतात मोका नाही, उद्या म्हणतात हाय. हे काय शासन आहे का? ह्याची एवढीच पक्षी आम्हाला मागणी या. तुम्ही राजकारण करू नका.
करू नका.
ते स- जनतेसाठी एक गोरगरिबासाठी माणूस आहे ते.
गोरगरिबासाठी काल सुटका झाले, त्यांनी अजून आरोप केले तर ते आरोप महाग घ्या म्हणा, तर इथले लोक उठणार आहेत. नाही उठणारच नाही.
वापस घेतलाच पाहिजे.
वापस घेतलाच पाहिजे.
कालचा
हा, कालचा मोका वापस घ्यायचा. अण्णावर जे खोटे गुन्हे लादले तर ते वापस घ्यायचे. हे खोटे गुन्हे आम्ही काल सण असून शिना सगळे म- परळी पोलीस स्टेशनला होता. हा, अण्णावर हो, आम्ही सगळे महिला ग्राम बसलाव.
सगळे महिला ग्रामस्थ तुम्ही बस
हा, जे देव माणूस आहे त्याच्यावर.
या या ठिकाणी पाहिला गेलं तर वाल्मिक अण्णा कराड यांचं जे मूळ गाव आहे पांगरी, या पांगरी गावातील या महिला ज्या आहे ते या मुख्य राष्ट्रीय महामार्गावरती बसलेल्या आहेत. एकीकडे पाहिला गेलं तर अं, वाहतूक कुठं जे आहे ते खोळंबलेली नाही आहे आणि इकडलं जे साईड जे आहे दुसरीकडली बाजू त्या ठिकाणी या महिला अ, या ठिकाणी बसलेल्या आहेत, आंदोलन करतायत. आणि दुसरीकडे पाहिला गेलं तर माझ्या काही अंतरावर जे आहे ते तरुण जे आहेत ते टॉवरवरती चढले आहेत. बरेच तरुण, जवळपास पाच ते सहा तरुण जे आहेत ते टॉवरवर चढले आहेत. आणि बाकी दुसरीकडे पाहिला गेलं तर हे सगळे ग्रामस्थ जे आहेत ते या ठिकाणी आंदोलन करतायत. वाल्मिक कराड यांच्यावरती काल जे मकोका लावण्यात आलेला आहे तो मकोकाचा गुन्हा जो आहे तो मागे घेण्यात यावा ही मागणी जी आहे ते या ग्रामस्थांची आहेत. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, बीड, परळी.